MK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनूरे यांचे चिरंजीव लक्ष्मीकांत कोगनूरे यांचा वाढदिवस अनाथ आश्रमातील मुलांसमेत साजरा. वाढदिवस म्हटले की फुगे, हार, तुरे यांची सजावट दिसून येते. मात्र या सर्वांना फाटा देत MK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनूरे यांनी चिरंजीव लक्ष्मीकांत कोगनूरे याचा वाढदिवस कंदलगाव येथील मोहिनी वॉटर पार्क येथे संस्कार संजीवनी आश्रम हगलूर व प्रार्थना फाउंडेशन मोरवंची यांच्यासह शहरातील विविध अनाथाश्रमातील मुलांसोबत साध्या पद्धतीने साजरा केला. आश्रमातील मुलांच्या चेहऱ्यावर हास्य फुलावे व आपण या समाजाचे काहीतरी देणे लागतो या उदात्त भावनेतून हा वाढदिवस साजरा करण्यात आला. चिरंजीव लक्ष्मीकांत कोगनूरे याच्या वाढदिवसानिमित्त सर्व मुलांनी मोहिनी वॉटर पार्कमध्ये मनसोक्त विविध खेळांचा आनंद घेतला. यावेळी मुलांना स्नेहभोजन देऊन त्याच ठिकाणी केक कापून वाढदिवस साजरा केला. तसेच संपूर्ण दिवस या मुलांसोबत मौज मजा केली. येथील चिमुकल्यांचा किलबिलाट आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक प्रकारचा आनंद पाहावयास मिळाला. वाढदिवसाचा अनावश्यक खर्च टाळून अनाथ मुलांची सेवा करण्याची इच्छा असल्यामुळे व आपले कर्तव्य आहे या समाजासाठी काहीतरी करणं व आपल्या आनंदात अनाथ मुलांना सामावून घेणं व त्यांची मदतरूपी सेवा करून त्यांचं दुःख कमी करणं म्हणून अनाथ मुलांसोबत वाढदिवस साजरा करत असल्याचे MK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांनी सांगितले. प्रार्थना फाउंडेशनचे संचालक प्रसाद मोहिते म्हणाले की, मी गेली अनेक वर्षे अनाथांचा सांभाळ करताना महादेव कोगनुरे यांसारखे काही मोजकेच लोक येथे येऊन भोजन सेवा देत असतात, कारण हा उपक्रम तुमचा माझा सर्वांचा आहे. येथील मुलामुलींचे संगोपन करून त्यांना त्यांच्या पायावर उभे करण्याचे काम कोणीतरी येऊन करत असतो. या प्रसंगी मंद्रुप मठात श्री निरंजन देवरू महाराज यांच्यासह फाउंडेशनचे सर्व संचालक, पदाधिकारी व कोगनुरे परिवारातील सर्व सदस्य, मित्रमंडळी उपस्थित होते. Janta sangharsh news, सिद्धार्थ भडकुंबे, सोलापूर.